मंत्रालयात मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची बैठक सुरू आहे. संजय गांधी नॅशनल पार्क रहिवाशांच्या मुद्द्यावर ही बैठक सुरू आहे. कॅबिनेट हॉलमध्ये तिघांमध्ये बैठक सुरू असल्याची माहिती आहे. मंत्रालयात सध्या मुख्यमंत्री devendra fadnavis आणि उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्यामध्ये सध्या बैठक सुरू आहे. संजय गांधी नॅशनल पार्क रहिवाशांच्या मुद्द्यावर ही बैठक सुरू आहे. कॅबिनेट हॉलमध्ये तिघांमध्ये सध्या बैठक सुरू असल्याची माहिती आहे. सविस्तर अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील यांच्याकडून. कृष्णात, मंत्रालयात सध्या मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची बैठक सुरू आहे. नेमक्या कोणकोणत्या मुद्द्यांवर चर्चा सुरू आहे?
आज सध्या तिन्ही नेत्यांच्या बैठकांचं सत्र सध्या सुरू असलेलं पाहायला मिळते. सुरुवातीला 12 वाजता कॅबिनेटची बैठक झाली. कॅबिनेटच्या बैठकीनंतर मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या दालनामध्ये दुसरी बैठक झाली, ज्यामध्ये Shiv sena चे मंत्री देखील सहभागी झाले होते. ही बैठक साधारणतः बजेटच्या संदर्भात बैठक होती. त्यानंतर पुन्हा हे तिघेजण सातव्या मजल्यावर आले आणि सातव्या मजल्यावरच्या कॅबिनेट हॉलमध्ये परत या तिघांच्या मध्ये बैठक सुरू झालेली आहे, ज्यामध्ये प्रशासकीय अधिकारी देखील सहभागी आहेत. संजय गांधी नॅशनल पार्क जो बोरिवलीमध्ये आहे, इथल्या जे रहिवासी आहेत त्या रहिवाशांच्या पुनर्वसनाचा प्रश्न सुरू आहे आणि त्या संदर्भात न्यायालयाने काही निर्देश दिलेले आहेत. त्यामुळे या बैठकीचं तात्काळ आयोजन करण्यात आलेलं आहे आणि तिघांच्या मध्ये 5 मिनिटांपासून बैठक सुरू आहे.
नक्कीच कृष्णा, त्यामुळे आता या रहिवाशांच्या मुद्द्यावर काही ठोस निर्णय घेतला जातो का हे पाहावं लागेल. धन्यवाद माहितीसाठी.
Zee 24 Taas.